प्रतिज्ञापत्र सादर केली तर ईडीच्या कारवाईपासून सुटका करण्याची ऑफर देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती, असं माजी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी म्हटलंय.
कोण कोणी
आणि समित कदम हे भेटायला आले होते.
आ, देशाचे, महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांनी जो खुलासा केलेला आहे, मी आरोप म्हणत नाही, खुलासा, आरोप हवेत होतात की ते गृहमंत्री असताना त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी एक मध्यस्थ पाठवला आणि त्या मध्यस्थानं सांगितलं की आम्ही तुम्हाला तीन ॲफिडेव्हिट देतो, त्या ॲफिडेव्हिटवर तुम्ही सह्या करा, तर आम्ही तुम्हाला तुमच्यावर जी कारवाई होते आहे ईडीची, सी बी आयची, त्यापासून आम्ही तुम्हाला वाचवू, तुम्हाला अटक करणार नाही. आणि हा सद्गृहस्थ देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं त्यांना वारंवार भेटत राहिला की तुम्ही उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार ह्यांच्यावर आम्ही सांगतोय ते आरोप करा, हे ॲफिडेव्हिट आहे, तीन ॲफिडेव्हिट आहेत, त्याच्यावर तुम्ही सह्या करा, <laughs> पुढचं आम्ही पाहतो, जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल, अशा प्रकारचं इशारा म्हणा, धमकी म्हणा, हे देण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने केलं. मी जे त्यांना खलनायक म्हणतोय ना वारंवार, ते त्यासाठी. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. राजकीय दबावाला जे झुकले नाहीत ते तुरुंगात गेले आमच्यासारखे लोक, जे झुकले, घाबरले ते भाजपात गेले. मग अजित पवार असतील, वेश पालटून दिल्लीला फिरत राहिले, एकनाथ शिंदे काळी दाढी पांढरी करून त्यांच्यावर फिरत राहिले, हे या गोष्टी झाल्या भविष्यात. पण अनिल देशमुख यांना जो सुमित कदम नावाचा मिरजेचा एक लायझनिंग करणारा माणूस भेटला, आता फडणवीस आणि त्यांची टोळी सांगेल आमचा काही संबंध नाही, आमचा त्याचा काही संबंध नाही, हा त्याचा संबंध आहे. हा मिरजेतला तरुण आहे, आता संघाशी, आर एस एसशी संबंध आहे, भाजपशी संबंध आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याशी संबंध आहे, हे आपण पाहिलं असेल. आमचा त्या आम्ही त्या सुमित कदमला ओळखत नाही, बरं का. अनिल देशमुख सांगतात ते खोटं आहे वगैरे वगैरे, असे अनेक पुरावे आम्ही देऊ शकतो.